मी नुकतीच ऑगस्ट महिन्यात गावाला गेले होते. अहो गाव काय म्हणते मी, स्वर्ग वाटतंय ना तुम्हाला पाहून, स्वर्गच आहे म्हणून. किती छान ना, सगळीकडे कसं हिरवंगार. पावसाळ्यात आपण लावलेली झाडंही जगतात.
ये इकडे. अगं आपलं ते झाड वाढ झालं, वाढलं काय, जगलं काय? हे इकडे आहे ना ते एटीएमचं
जून महिन्यात मी नर्सरीमधून नवीन झाडं आणली होती लावायला.
झाड जगलं. हम्म.
कोकणात आपल्या मालकीची शेती अशी सलग नसते. आपल्या शेतीत जाण्यासाठी आपल्याला दुसऱ्याच्या शेतातून जावं लागतं आणि त्यामुळे आपल्याला वाट ठेवावी लागते आणि तीच ही वाट म्हणजे बांध आहे हा.
नवीन मांजर आहे
आणि मी लहानपणापासून बघते मी हा बांध.
हे बघ, शेती पूर्ण वाढली आहे ना. ही आपली आहे का?
हा आमच्या फार्म हाऊसच्या बाजूला असणारा भातशेतीचा मळा आहे आणि तिथेच शेजारी एक काका राहतात.
नाही दिसत. हा, मी म्हटलं ह्यानी तोंड वळवलं, आता मी कशाला बोलू, मी हाक मारणार काका करून.
नाही, त्यांनी दिसत नाही. ऑपरेशन करायचं आहे.
मी मी तुझ हाक मारल्याशिवाय आहे हिला तर नाही.
बरोबर आहे. आता हे बघा सगळी लोक बघतायत तुम्हाला.
होय, गणपती झाल्यानंतर मी ऑपरेशन करतोय.
होय काय? बाकी बरे आहेत ना?
नाही का, आता आता जवळ आलो तो ओळख.
बाकी बरे आहेत ना? मी म्हटलं मला बघत नाही काका, बघतात आणि बोलत नाहीत माझ्याबरोबर.
आई असं कसं शा, आई.
बघा सगळ्यांना नमस्कार करा,
हा
सगळ्या माझ्या सबस्क्रायबर्सना.
बस.
हे आमचे काका आहेत, अगदी <laughs> लहानपणा, हे आनंद दळवी काका. आणि तुमचं नाव?
शेटे.
शेट्टे काका. हे लहानपणापासून म्हणजे मला लहानपणी माझे लाड करायचं खूप हे असे हे काका आमचे दळवी काका.
बरोबर बरोबर.
तर मला वाटलं मला पाहून न पाहिल्यासारखं करतायत की काय.
नाही नाही.
चला आता मी जायच्या घाईत आहे, चालले मुंबईला निघाले.
आज चालली चालली हा.
हो, उद्या केसेस आहेत ना कोर्टात, तर
चल बाबा चल.
हम्म.
राहून जमत नाही ना,
होय.
बरोबर.
त्यामुळे चालले. तर म्हटलं थोडंसं शूटिंग घेऊया. भात शेती वाढली बघा, अजून भातं लागली नाही आहेत.
ए, गीता आली की बा तू?
मी पंधरा ऑगस्टला आले.
अरे हो,
ते तीन काल पण मॅटर होता, दुसऱ्याला सांगितलं मी चालवायला.
आता गणपतीला नाही ना?
भात कापणी झाल्यानंतर म्हणजेच डिसेंबर ते मे महिन्यापर्यंत हा भाग पूर्णतः मोकळा असतो, म्हणजे आपण इकडे मैदानी खेळ खेळू शकतो. पण जून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत इथून आपल्याला छोट्याशा वाटेतून जावं लागतं, कारण सगळीकडे शेत असतं ना म्हणून. दोन ते अडीच महिने वय असलेली ही भात शेती पूर्ण कायापालटच केला या भात शेतीने मळ्याचा. किती प्रसन्न वाटतं ना या वातावरणात.
येतोय येतोय. बघा कसं मस्त हिरवगार. बरं काका, हे बांधाचं काय? बांध जरा मोठा रस्ता झाला पाहिजे होता.
पुढच्या वर्षी गीता,
हां
बघ, डोळे झाकून येशील.
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी काहीतरी चाललाय त्यांचा खटपट.
डोळे झाकून येशील.
काय म्हणताय?
पुढच्या वर्षी खटपट चालली आहे बांधायची.
हां हां हां. कारण बघा आता हा जर रस्ता झाला, इथून जर पाखाडी झाली, हे लांबपर्यंत रस्ता आहे ना, तर केवढं बरं होईल ना.
समीरला आश्वासन आमच्या समीरला शाश्वती दिला ना अनिल फडक्यान.
हम्म.
अजून दोन महिन्यांनी सोनं लागेल या शेतीला, म्हणजेच भात लागेल. फक्त पुरेसा पाऊस पडला पाहिजे, पण जास्त सुद्धा पाऊस नको.
आता हे म- पण हा जर रस्ता जर झाला तर सगळ्यांसाठीच चांगलं आहे ना. मग हां, किती घर आहेत काका आपली?
ते तीन घरं आहे. ती
तीन घर आहेत ना. मग तीन घरांना प्रॉब्लेम होतो की नाही?
प्रॉब्लेम होतो.
मग मग तीन घर आहे, पावसातून चालणं किती धोकादायक आहे.
आता म्हातारी आहे ना
हां.
मी दोनदा कोसळलोय
वहिनी, ती
हम्म.
या बांधावर.
आता उद्या
काय म्हणता?
हम्म दोन वेळा पडलोय.
तारखेला जाणार आहे.
तुम्हाला ओ तुम्हाला एक तर दिसत नाही काका, दिसत नाही म्हटल्यानंतर तुम्हाला इथून चालणं किती धोकादायक आहे.
तारखेला. हो हो, धोकादायक.
हां, कमी दिसतंय ना. मग इथून तुम्ही आजारी असाल का असाल, एकटे जाऊ शकता तुम्ही?
नाही नाही नाही,
नाही जाऊ शकत ना. त्यामुळे हा रस्ता झाला पाहिजे.
झाला पाहिजे. पंचायतने जो ठराव केलेला आहे गेल्या वर्षी.
काका मला सांगा, मी लहानपणी माझं बघितलंय की हा जो बांध आहे तो रुंद होता.
चार फुटी होता.
हां हां.
आहे उद्या दाखवू ना त्याची.
नाही नाही नाही, तेच सांगते मी. हे बघ आता जो आहे ना खूप कमी आहे.
चार फुटी, चार फुटी.
हां हां, तर तोडला गेलाय ना.
ही हा तोडला गेलाय.
हां, चार फूट आहे.
हा, चार फुटी आहे, चार फुटी.
म्हणजे मी पण माझ्या लहानपणी बघितलेलं आहे.
पूर्वी चार फुट. हा मग मग
मग तेवढा बांध झाला पाहिजे की नको?
झाला पण झाला.
मग तेवढा बांध असेल तरी आपल्याला बरं आहे ना.
बरं आहे.
हां, म्हणजे आपण काय कोणाची जागा घेत नाही. जी जागा आहे, जी वाट आहे, तीच वाट आपल्याला व्यवस्थित करून पाहिजे.
नाही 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 नाही, पूर्वजांनी घडवून ठेवलेली आहे तोच रस्ता पाहिजे.
हां
अनेक पिढ्या चालत गेल्यात या बांधावरून. पूर्वी डौलाने उभा असलेला हा बांध आता मात्र मनाने आणि शरीरानेही खचलाय आणि जणू काही तो याचना करतोय आपल्याकडे मदतीची.
हां, म्हटल्यानंतर जर हा बांध झाला तर फक्त तिघांनाच नाही तर सगळ्यांनाच त्याचा उपयोग होणार आहे.
जावं लागतं त्यांनाही, शेतकऱ्यांनाही अडचण आहे. सगळ्यांना उपयोग होणार आहे.
फक्त आपल्यालाच होणार नाही. आपण फक्त पुढाकार घेतोय.
नाही.
म्हटलं तुम्ही की मला न बघ पाहिल्यासारखं केलं केलं मग तेच मोठं उदाहरण आहे की नाही की तुम्हाला दिसत नाही.
हा अरे वा, माझ्या पोरीला मी हाक नाही मारणार. अरे परवा मी हिला पोरीला आमच्या ओळखलेलं नाही तर
मग
जेव्हा पुढे आलो त्यावेळेस अरे अरे बाबा म्हटलं रागवू नको, पाय पडलो.
हम्म. चला, तुला काय बोलायचं आहे नागेश?
नको आता मला काय नाही बोलायचं.
<laughs> नाही बोललाच ना तू मगाशी. <laughs> पण तुझी पण इच्छा आहे ना?
हा व्हिडिओ अपलोड करण्याचा माझा एकच उद्देश, असे प्रॉब्लेम सगळीकडेच येतात, पण जेव्हा असे प्रॉब्लेम्स येतात तेव्हा सर्वांनी एकजुटीने हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा हा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. मग भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.